Vasai Virar शहर महानगरपालिका क्रीडा विभाग तसेच जागरूक नागरिक संस्था व युवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी 16 फेब्रुवारी रोजी हजारोंच्या संख्येने लहान मुले व पालक फनस्ट्रीटमध्ये सहभागी झाले होते. या उपक्रमांतर्गत एकाच ठिकाणी अनेक पारंपरिक आणि इतर खेळांची संधी उपलब्ध झाल्यानं नागरिकांनी मोठ्या उत्साहाने आपले बालपणीच्या आठवणींना उजाळा दिला. Mallakhamb, पारंपरिक खेळ, भवरा, चमचा लिंबू, लगोरी, दोरी उड्या, गोट्या, रस्त्यावर सायकलचा टायर फिरवणे, त्याचबरोबर Aerobics, जिम्नॅस्टिक, बुद्धिबळ, चित्रकला, Karate, Football, Yoga, Skating, Cycling, Badminton, Boxing, Taekwondo, art and craft, Zumba, kids Drawing, Calligraphy व इतर अनेक खेळांमध्ये नागरिकांनी आणि विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे या उपक्रमात रानभाज्यांची उत्तम अशी न्याहारीचा आस्वाद माफक दरात सर्व सहभागींना घेता आला. या उपक्रमाचे माजी महापौर नारायण मानकर, माजी महापौर प्रवीण शेट्टे, माजी स्थायी समिती सभापती संदेश जाधव, माजी परिवहन सभापती प्रतिश पाटील, Vasai तालुका कला क्रीडा मंडळाचे सेक्रेटरी प्रकाश वनमाळे, माजी नगरसेवक मनीष वर्तक, उपायुक्त सदानंद पुरव, सहाय्यक आयुक्त ग्लिसन गोन्साल्वेस, सहाय्यक आयुक्त अलका खैरे, अधीक्षक गणेश पाटील, जागरूक नागरिक संस्थेचे अध्यक्ष कौस्तुभ राऊत, सेक्रेटरी वैभव ठाकूर, युवा प्रतिष्ठानतर्फे सनी मोसेकर आदी उपस्थित राहून कार्यक्रममध्ये सहभागी झाले होते.